असायला पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
नमस्कार, व्यासपीठावरील सर्व मान्य.
हे लोकशाहीचा तू कणा.
दुर्दैवाने मला काही भाषण करता येणार नाही, कारण का आज मला मुरबाडला सभा आहे. पण गणेश भाऊंचा मला यायला उशीर झाला, कारण का आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आलो. कारण का गणेश भाऊचे बंधू गोकुळ त्याच्यावर काठ्या घेऊन त्याच्यावर पूर्णपणे गलिच्छ राजकारण केलेलं आहे. मी तुम्हाला सांगते, तुम्ही लाखोनी निवडून येणार आहेत म्हणून ते रडीचा डाव करतायत. त्यामुळे आपण या गुंडागर्जीला मोडून काढलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना गणेश भाऊंना निवडून द्यायला पाहिजे. गणेश भाऊंचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि नंबर रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि गणेश भाऊ एवढ्या ताकदीने उभे राहिले, त्यांच्या आईवर जो अन्याय झाला, त्यांच्या भावावर झाला, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि निवडून आल्यावर गुलाल खेळण्यासाठी मी तुमच्या बरोबर येईन. आज मला मुरबाडला जायचंय, त्याच्यामुळे उशीर झालेला आहे, मनापासून दिलगिरी व्यक्त करते. पण आपण आपल्या या बंधू मागे ताकदीने उभा राहा हा शब्द मला द्या आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
अरे देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. आदरणीय सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, आदरणीय गणेश भाऊ आगे बढ़ो.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटनेचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महिलांना न्याय व हक्क मिळवून देणारे महिला शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर यांना त्रिवार वंदन करतो. आणि राष्ट्रवादी प्रेमी तसेच शिवसेना आणि महाविकास आघाडीवर प्रेम करणारे येथे उपस्थितीत सर्व माझ्या महिला बंधू भगिनींनो, वडील वडीलधाऱ्या मंडळींनो, सर्वांना पुन्हा मानाचा मुजरा, जय शिवराय.
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण ज्या क्षणाची, ज्या गोष्टींची वाट बघतोय, असा क्षण, असा दिवस येणाऱ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय, काही तासांवर येऊन ठेपलाय. कारण गेल्या अडीच वर्षांमध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी जे भोगलंय, जे बघितलंय, त्याची चीड या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आहे. कारण आपण बघत आहोत की गेल्या अडीच वर्षामध्ये टी व्ही आपला, रिचार्ज आपलं, म्हणजे एनर्जीचं बिल आपलं, मोबाईल आपला, मोबाईलचा रिचार्ज देखील आपलं, असं असताना देखील आपण जर बघितलं तर जाहिराती मात्र या सरकारच्या आणि त्या सर्व फसव्या. कारण अडीच वर्षामध्ये आपण बघितलं असेल तर कशा पद्धतीने राजकारणाचा एक चिखल करून ठेवला आहे आणि याची चीड सर्वसामान्यांच्या मनात नक्कीच आहे. कुठेही बघितलं असेल, कारण आज आम्ही अनेक ठिकाणी काम करत असताना साधी शादा शाखा ओपनिंग करायची असेल तरी आमच्या या सर्व महिला भगिनींना, कार्यकर्त्यांना आपल्या रक्ताचं पाणी करून शाखा ओपनिंग करावी लागते. तेव्हा एवढे मोठे पक्ष वाढवताना किती मोठा त्रास झाला असेल हे तुम्हा आम्हा आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना माहीत आहे. कारण की शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, महाराष्ट्रातच काय, भारतात काय, पण देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात जाऊन जर एखाद्या लहान बाळाला जरी विचारलं असतं की ही शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचं, तरी लहान बाळांनी सुद्धा सांगितलं असतं की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा, घड्याळ कुणाचं, हे जरी कोणाला विचारलं असतं तरी सांगितलं असतं सन्माननीय जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं. परंतु आज आपल्यात अनेक शेतकरी इथं महिला भगिनी उपस्थित आहेत. आपल्याला माहीत आहे की जेव्हा शेतकरी आपलं कार्य करीत असतो, जेव्हा पुढे पाऊस पडेल की नाही माहीत नाही, परंतु भर उन्हामध्ये राब राब राबून आपली शेतीची मशागत करतो. शेतीची मशागत केल्यानंतर आपलं जे बीज असतं ते बीज पेरतो, त्यानंतर निंदणी खुरपणी असे अनेक प्रक्रिया करून नंतर हातातोंडाला जे पीक येतं ते पीक आल्यावर त्याला एक वेगळा आनंद होतो. परंतु जर असं आलेलं पीक कोणी जर कापून नेलं तर आपण त्याला काय म्हणू? चोर किंवा दरोडेखोर, बरोबर आहे की नाही? असंच काहीसं पीक या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना घडवली असेल किंवा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी जी राष्ट्रवादी वाढवली, याच्या मागे तुम्हा आम्हा सर्वांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि ऐन भरामध्ये आलेला पक्ष चोरण्याचं काम या गद्दारांनी केलेलं आहे. आणि ही लढाई ही लढाई कोणी गणेश गीते विरुद्ध इतर उमेदवारांची नाही आहे मित्रांनो. ही जी लढाई आहे ही गद्दारांविरुद्ध निष्ठावानांची लढाई आहे. आणि आत्ताच माझ्या आधीच्या वक्त्यांनी अतिशय सुंदर उदाहरण दिलं की जेव्हा जंगलाला आग लागलेली होते, आग लागलेली असताना सगळे पशु पक्षी सैरावैरा पळत होते आणि एक चिवताई बारीक आपल्या चोचीमध्ये काही पाण्याचे थेंब घेऊन ती आग विझवण्याचा प्रयत्न करीत होते. तिला बघून अनेक हसले, अनेकांनी विचारलं, ताई तुझ्या या दोन पाण्याच्या थेंबांनी काय होणार आहे? तिने तेच सांगितलं की माझं इतिहासामध्ये नाव लिहिलं गेलं पाहिजे, ते म्हणजे आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये माझं नाव लिहिलं गेलं पाहिजे. तसंच आज वेळ आलेली आहे, तुम्ही कोणाच्या मागे उभे राहतात? गद्दारांच्या मागे उभे राहून तुम्ही गद्दारांचं नाव लावू इच्छितात की निष्ठावंतांच्या मागे उभे राहून निष्ठावान म्हणून तुम्ही इतिहासात नोंद करू इच्छितात? ही आजची वेळ आहे आणि ही वेळ आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आपल्याला आज सर्वांच्या मनाची खदखद आहे, ही कुठेतरी काढायची वेळ येणाऱ्या वीस तारखेला आहे. आणि आपल्या सर्वांना सांगायला आनंद होतो मित्रांनो की अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये ज्या आणल्या असेल ते आदरणीय शरद पवार साहेब असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील यांनी आणलेल्या आहेत. परंतु आपल्या आधी ज्या वेळेस काही दिवसांपूर्वीच मोदी साहेब नाशिकला येऊन गेले, त्यांनी आल्यावर विचारलं की या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनी काय केलं किंवा पवार साहेबांनी काय केलं, तर त्यांनी इतिहास विसरलेला दिसतोय. आमचे आजी आणि आजोबा सांगायचे की ह्या देशामध्ये सुई देखील बनत नव्हती. स्वातंत्र्य काळानंतर आपल्या अनेकांना आठवत असेल की पिलोचा गहू आणि घाटाचे तांदूळ खाण्याची परिस्थिती आपल्या लोकांवर होते. आपल्या लोकांना अतिशय निकृष्ट दर्जाचं रेशनचं धान्य मिळत होतं, मोठ्या प्रमाणामध्ये धान्य आयात करावं लागत होतं. खिशात पैसे असून देखील कुठे दूध किंवा दुधाची बाटली मिळत नसायची. एक लिटरच्या दुधाच्या बाटलीसाठी तासन तास रांगेमध्ये उभं राहावं लागायचं. परंतु काँग्रेसच्या काळामध्ये किंवा शरद पवार साहेबांच्या काळामध्ये हरित क्रांती झाली, श्वेतक्रांती झाली आणि सर्वांना जो देश आयात धान्य करायचा तो देश मोठ्या प्रमाणात धान्य निर्यात करू लागलेला आहे. असे विविध कामं केले असेल. काँग्रेसच्या काळामध्ये भाकरा नांगलसारखे, कोयनासारखे मोठमोठी धरणं बांधल्या गेली. ऊर्जाचे स्त्रो स्रोत जेवढे असतील तेवढे ऊर्जा जेवढे आज आपल्याला वीज मिळते, एक पाच मिनटं लाईट गेली तरी मला प्रभागातून अनेकांचे फोन येतात की भाऊ लाईट गेलेली आहे, किती वेळात लाईट येणार आहे, किती वेळात लाईट येणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे लाईट वाचून आपलं जीवन जगणं तसं असह्य झालेलं आहे. त्याच लाईटीचा जर आज खेडोपाडी गावोगावी पोहोचवण्याचं काम केलेलं असेल तर हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, या सरकारने केलेलं आहे. परंतु आता येतील हे तुम्हाला मोठमोठे भाषणं करतील आणि सांगतील की आज तुमच्यापर्यंत खरंच रोजगार पोहोचला का? मागे मोदी साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही वर्षाला दोन कोटी रोजगार निर्मिती करू. अहो दोन कोटी नवीन रोजगार आणण्याचं तर सोडून द्या, परंतु महाराष्ट्रात आलेले रोजगार देखील या गुजरातला पळवण्याचं महापाप या सरकारने केलेलं आहे. मग तो वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प असेल अथवा टाटा टाटा बर्ग सारखा प्रकल्प असेल, लाखो रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये झाली असती, तुम्हा आम्हा सर्वांना रोजगार मिळाला असता, परंतु हे रोजगार गुजरातला पळवून नेले. आपल्याला माहीत आहे की कशा पद्धतीचं छळाचं राजकारण हे बी जे पी सरकार करू पाहत आहे. या राजकारणाला आपण कोणीच बळी पडणार नाही, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला एक गोष्ट आणि एक जाहिरात फक्त बघायला मिळते, ती म्हणजे लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये टाकले, ठीक आहे, टाकले असतील, योजना चांगली असेल, ती सुरू राहिली पाहिजेत, तिच्याबद्दल कोणाचं दुमत असता कामा नाही. परंतु तुम्ही आमच्या लोकांना एवढे वेडे समजतात का? आमचे लोक काही धोत्रावर इन करतात का? मग आम्हाला माहीत आहे ना की तुम्ही फक्त हे चुनावी जुमला आहेत. एकीकडे पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर टाकण्याचं आश्वासन दिलं गेलं, खरंच कोणाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये आले? कोणाच्या आले असेल तर हात वरती करा बरं. मला नाही वाटत की कोणाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये आले असतील, परंतु आम्हाला माहीत आहे की तुम्ही हे पक्ष फोडून जे गद्दार तुमच्याकडे नेले, हे गद्दारांना पन्नास खोके आणि आमच्या महिला मात्र पंधराशे खोके, हे खरंच पटण्यासारखं आहे का? त्यामुळे या भूलथापांना बळी पडणार नाही. इथं आलेल्या सर्व महिला या सर्व जागरूक आहेत आणि या सर्व महाविकास आघाडीला बघून आलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका आपल्याला माहीत आहेत, काही दिवस काही क्षण शिल्लक आहेत, अनेक प्रकारचे आश्वासनं आपल्याला येतील, प्रतिलोभनं आपल्याला दिले जातील, परंतु ह्या लोभनाला आपण कधीच बळी पडायचं नाही आहे. येणारा काळ हा नक्कीच आपला हा महाविकास आघाडीचा काळ येणार आहे, आपली सत्ता येणार आहे. इथं बसलेल्या अनेक महिला आमच्या खांद्याला खांदा देऊन लढा लढतायत. आम्ही बघतो आहोत की त्यांना जेव्हा काम करायचं असेल, अहो साधे साधे आंदोलनं केले जातात, ते आंदोलनं कशा पद्धतीने चिरडण्याचं काम या लोकांनी केलं आहे. मोदी साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अनेकांच्या घरात जलयुक्त शिवार योजना राबवली, अनेकांच्या घरात नळाद्वारे पाणी दिलं, परंतु इथे अनेक माझ्या काही भागातल्या महिला भगिनी बसलेल्या आहेत. आजही पाटाच्या पुढे जर गेलं, तीन टँकर्सद्वारे सुमारे बारा ते तेरा टँकरच्या फेऱ्या अनेक लोकांना नाशिक शहरामध्ये असून देखील आमच्यासारख्यांना टँकर्सनी पाणी पुरवठा करावा लागतोय. अरे तुम्ही स्थानिक प्रश्न सोडवू शकले नाही तर देशाचे प्रश्न काय सोडवणार आहात? आज आपण एकीकडे बघतो आहोत की यांनी वल्गना केल्या की आमच्या काळात हा विकास झाला, तो विकास झाला. अरे समृद्धीसारखा तुम्ही रस्ता बांधला, कोट्यवधी रुपये खर्च केले, समृद्धीचा ब्रिज देखील एका मिनिटात कोसळला.
संसद गळायला लागली, अनेक ठिकाणी एअरपोर्ट घालताना आपण बघितले. अहो एवढंच काय, तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील एक वर्ष देखील टिकू शकला नाही आणि तो खाली निधास्त होतोय. हे सर्वांना आपल्याला न कळण्या इतपत आपण काही मूर्ख आहोत का? या सर्वांची चीड आपल्या लोकांना येणार नाहीत असं शक्यच नाही. ही सर्व चीड काढण्याची वेळ नक्कीच आलेली आहे. जेव्हा तुम्ही ह्या येणाऱ्या काळामध्ये जर या लोकांना प्रश्न विचाराल की खरंच विकासाचं काय झालं किंवा आमच्या लोकांच्या रोजगारांचं काय झालं, आमच्या लोकांचं शिक्षणाचं काय झालं, तर ते तुम्हाला हिंदुत्वाची झूळ पांघरतील, तुमच्यावर हिंदुत्वाचे हिंदू आणि मुस्लिमांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतील. परंतु मित्रांनो, आज तुम्हाला सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा, ना तुम मुसलमान बनो ना मैं हिंदू बनू, ना मैं हिंदू बनू ना तुम मुसलमान बनो, हम इंसान की औलाद है, पहिले इंसान बनो. अनेक ठिकाणी जेव्हा आपण जातो तेव्हा अशाच पद्धतीचं असहिष्णुतेचं वातावरण त्यांनी तयार केलेलं आहे आणि या असहिष्णुतेच्या वातावरणाला कोणी बळी न पडता आपण आपला उमेदवार कोण, आता आपल्यामध्ये अनेक मेसेज फिरतायत की अमुक अमुक उमेदवार अमुक अमुक जातीचा, अमुक अमुक उमेदवार अमुक अमुक जातीचा, अमुक अमुक धर्माचा. आपण ह्या जातीवादाला कुठेही बळी पडू नका, कारण खाली कोण गणेश गीते हा उमेदवार आहे हे विसरून जा. आपला उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, आदरणीय राहुल भाऊ गांधी हे आपले उमेदवार आहेत. आपली निशाणी महाविकास आघाडी आहे. आपली निशाणी जरी आज इथे तुतारी असली, बाजूला मशाल आहे, काही प्रभागांमध्ये काही मतदारसंघांमध्ये आपली निशाणी पंजा आहे. त्यामुळे आपला उमेदवार हा महाविकास आघाडीचा आहे आणि आपलं मत हे आदरणीय मा शरदचंद्रजी पवार साहेबांना असणार आहे, महाविकास आघाडीला असणार आहे. मला माहिती आहे की अनेक वक्त्यांना माझ्यानंतर बोलायचं आहे, अनेकांना संधी द्यायची आहे, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु हे ते व्यासपीठ नाही. मला तुमच्याकडनं पुन्हा महिला भगिनींना एकच सांगितो की उठ ताई जागे हो, या महाविकास आघाडीचा धागा हो, उठ तरुणा जागा हो, महाविकास आघाडीचा धागा हो. आणि येणाऱ्या काळामध्ये आज इथं बसलेल्या सर्व ताई माई, इथं जे काका मामा यांना बसलेले आहेत यांना सांगतो की सर्वसामान्यांचे नेते गणेश भाऊ गीते. काय आहेत? सर्वसामान्यांचे नेते गणेश भाऊ गीते. माझ्या मागं आवाज द्यायचा आहे. सर्वसामान्यांचे नेते, सर्वसामान्यांचे नेते आपल्या गणेश भाऊ आहे तुमचा लेख, त्यांचा नंबर आहे एक, त्यांचा अनुक्रमांक काय आहे एक. गणेश भाऊ आहे तुमचा लेख आणि गणेश भाऊंचा अनुक्रमांक आहे एक. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या वीस तारखेला सर्वांची जबाबदारी असणार आहे. सर्वांनी लवकरात लवकर घरातून उठून आपल्या घरातील सर्वांचे मतदान करून घ्यायचं आहे. अनुक्रमांक एक समोरील तुतारीचं बटन दाबून गणेश भाऊंना मोठ्या संख्येने लीड मिळवून द्यायचं आहे. आपलं मतदान झाल्यानंतर आपल्या आजूबाजूच्या महिलांना आपण सांगायचं आहे, आजूबाजूच्या आपल्या नातेवाईकांना सांगायचं आहे की आपण लवकर मतदानाला चला आणि तुतारी समोरील बटन दाबून गणेश भाऊंना जास्तीत जास्त मताने विजयी करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. वक्त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. आणि नक्कीच अ, सगळ्यांच्या चेहऱ्यावर खरं उत्सुकता दिसून येते काही क्षणात.